नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. अजून संध्याकाळ व्हायचे, पाच वाजले त्या. आम्ही आलोय बागाच्या ही चेक करायला. ही बुडात झालं या. पहिली बारकी झाडं होती त्यामुळं त्यांना पाणी पुरत नव्हतं उन्हाळ्याचं, म्हणून झाडाच्या बुडात ही केलतं ड्रीप. ते आता काढून आता असं लांब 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 लावायचं ही पाडून, आणि जे जिथनं काढलंय त्याला अशी बंद बटणं लावून टाकायची. बघा ही अशी. आणि मोजे घातल्यामुळं काय बस नाही, आणि मोजे घातल्याशिवाय ती काढा येत नाही. काढ तसंच काढलं हाताला नुसतं घट पण आज आता असे काढले बघा. तर इथे होलं पाडायचे आणि बसवून घ्यायचं. कुठं पडलं बस? होय, असे बटणं लावून घ्यायची बंद बटन. इथं होलं मारायचं. आता होलं मारायचं कुठं गेलं काय का? इथं अशी होल मारायचं एक. बसवलं त्याला पण इकडं असं दोन दोन्ही साईडनं लॅटर टाकल्या का पाणी सगळं व्यवस्थित पसरून पडतं, जास्त बुडात जात नाही मग. चला आता पुढचं झाड घेऊ द्या मला. त्या हाय व्यवस्थित एवढ्या पाहिजे ती त्याच्यातली बुडातली तेवढी काढायला लागते ती टोप. हे हात म्हणजे नाही घालून चालत.
होतं का?
टी शर्ट नाही ते बारक असल्यामुळे घालायला नाही ना. काढायचं कसं तर काढून तर त्याचं काढलंय का?
हम्म.
बंद बटन लावलंय का?
चाललंय बघ आमचं बटन बसवायचं आहे का नाही? तुझं तुझं काय चाललंय?
हां,
काय नाही.
काय नाही, निवांत आहे तिथं.
होय.
ह्याला बटन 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 बसवलं नाही का? तिकडं लाव का जरा सारून
हम्म?
लावा.
पाय तिकडं लय आली. नाही वा, इकडं डबल मारायला आणि जात नाही.
लय पान हजार पडली पाणी.
असं पाणीच पडतं. वाळी
खाल्लं तर पिवळं खाल्लं.
असं खाणं.
अयो
पैसा
ए
हा पैसा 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 करत
ती बंद करू का? तिथं एक झाड नाही.
हम्म?
हा
तरी बघ.
मी करते मी करते.
इथं झाड नाही, कशाला झाड आणल्यावर लावायला?
हम्म?
एकदा मी करते
इकडे इकडे.
झाड आणल्यावर लावायला येईल.
पप्पा, एकदा मी करते ते.
किती मार.
ए पप्पा, मी एकदा करते. पप्पा, मी
होय.
मी एकदा करते मी एकदा.